महाराष्ट्रातील शेवटचा जिल्हा अशी गडचिरोलीची ओळख आहे. ती ओळख बदलण्याचा मानस devendra fadnavis यांनी बोलून दाखवलाय आणि त्यासाठी गडचिरोलीचं पालकमंत्रीपद आपल्याकडेच राहील अशी आशाही त्यांनी बोलून दाखवली. या पदासाठी शिवसेना आणि राष्ट्रवादीने देखील इच्छा दर्शवलेली असल्याचं कळतंय. पालकमंत्री कोणी झालं तर गडचिरोलीला अच्छे दिन येतील का? नक्षलवाद्यांच्या हिंसाचारानं मागे पडलेला हा भाग नवी स्वप्न पाहतोय, ती पूर्ण होतील का? पाहूयात या रिपोर्टमधून.
गडचिरोली म्हणजे वादग्रस्त जिल्हा अशी ओळख. गडचिरोली म्हणजे मागास, अतिदुर्गम, अविकसित भाग अशी ही ओळख. गडचिरोली म्हणजे शिक्षा म्हणून बदली करण्याची जागा अशी सुद्धा ओळख आहे. मात्र आता ही ओळख हळूहळू बदलू लागली आहे. नक्षलवाद बऱ्याच प्रमाणात आटोक्यात आलाय. लोह खनिजावर आधारित मोठमोठे प्रकल्प सुरू होत आहेत. हजारो कोटींची गुंतवणूक येते. रोजगाराच्या संधी सुद्धा वाढणार आहेत. अशा काट टाकू पाहणाऱ्या गडचिरोलीचं पालकमंत्रीपद सध्या चर्चेत आहे. त्यावरून रस्सीखेच सुद्धा सुरू असल्याची चर्चा आहे. मुख्यमंत्री फडणवीस यांनी पालकमंत्रीपद आपल्याकडेच ठेवण्याची इच्छा व्यक्त केली आहे.
साधारणपणे मुख्यमंत्री कुठलं पालकत्व ठेवत नसतात, पण माझी स्वतःची इच्छा आहे की गडचिरोली मात्र मी स्वतःकडे ठेवू इच्छितो. अर्थात या तीन नेत्यांनी मला मान्यता दिली तरच ठेवीन.
भाजपचे प्रदेशाध्यक्ष आणि महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी सुद्धा आपली भूमिका मांडली. Eknath Shinde अजितदादांसोबत चर्चा करून पालकमंत्री ठरवू असं त्यांनी सांगितलंय. मंत्री संजय शिरसाट यांनी शिंदेंनी गडचिरोलीचा कायापालट केला हे आवर्जून सांगितलं आणि पालकमंत्री कोण होणार हे सामंजस्यानं ठरेल हे सुद्धा सांगायला ते विसरले नाहीत.
भाऊ, पालकमंत्रीपद देवेंद्रजीकडे राहणार की तुमच्याकडे राहणार? दोन मंत्री दोन्हीकडे आपलेच लोक आहेत.
मगाशीच देवेंद्रजींनी आपल्याला सांगितलं की माननीय एकनाथजी आणि माननीय अजितदादासोबत मी बसणार आहे आणि देवेंद्रजींनी मला सूचना दिली आहे की तुम्ही दोघांशी बसा, समन्वयाने निर्णय करून कळवा. 2 दिवसामध्ये मी सर्वांशी बसणार आहे, एकनाथजी आणि अजितदादाशी, आणि माननीय मुख्यमंत्रीजी मग जाहीर करतील.
आज गडचिरोली हा नक्षलिस्ट एरिया राहिला नाही, तर आता तो इंडस्ट्रियल हब व्हायच्या मार्गावर चाललेला आहे. म्हणजे हे परिवर्तन, मग लोकांच्या असलेल्या धमक्या, नक्षलिस्टच्या धमक्या यांना न जुमानता काम केलेलं आहे. म्हणून आता ह्या दोन्ही वरिष्ठ नेत्यांनी आपसामध्ये ठरवायचं आहे, ज्यांच्याकडे जाईल निश्चित गडचिरोलीचा कायापालट झालं पाहिजे, एवढी आमची अपेक्षा आहे.
एक काळ असा होता की गडचिरोलीचं पालकमंत्री व्हायला कुणीही तयार नसायचं. पण माजी गृहमंत्री RR आबांनी ही प्रथा मोडली आणि गडचिरोलीच्या विकासात मन लावून काम करून दाखवलं. नंतर महाविकास आघाडी सरकारच्या काळात Eknath Shinde यांनी सुद्धा हे पद चर्चेत आणलं. तर शिंदे मुख्यमंत्री झाल्यावर देवेंद्र फडणवीसांनीही पालकमंत्री म्हणून मेहनत घेतली. मात्र या सगळ्यावर खासदार संजय राऊत यांनी खास आपल्या शैलीत वेगळीच शंका उपस्थित केली आहे.
मी कोणाचंही कोणत्या पक्षाचं नाव घेत नाही. पालकमंत्र्यांनी गडचिरोलीचं पालकमंत्रीपद काही लोकांना कायम हवं असतं. गडचिरोलीचं पालकमंत्रीपद ते काय नक्षलवादाचा खात्मा करायला नको असतो. गडचिरोलीमध्ये ज्या मायनिंग कंपन्या आहेत, जे खाणीचे उद्योग आहेत हजारो करोड रुपयाचे, तिथून मलिदा मिळावा म्हणून पालकमंत्रीपद हवं असतं. पण गडचिरोली, चंद्रपूर वनसंपत्तीचा प्रचंड नाश सुरू आहे, त्यातला वाटा आपल्याला मिळावा म्हणून त्या भागातल्या पालकमंत्रीपदासाठी रस्सीखेच सुरू आहे आणि असते.
नक्षली हिंसाचारामुळे इथं नवा प्रकल्प, गुंतवणूक, रोजगार किंवा विकास कामं करणं कठीण होतं. आता सुरजागड इस्पातमध्ये 10,000 कोटींची गुंतवणूक येते. 7,000पेक्षा जास्त रोजगार निर्मिती या प्रकल्पामुळे होणार आहे. गडचिरोली लवकरच स्टील उत्पादनाचं महत्त्वाचं केंद्र बनतंय. आतापर्यंत महाराष्ट्रातील शेवटचा जिल्हा अशी गडचिरोलीची ओळख होती. पण आता गडचिरोली शेवटचा नाही तर पहिला जिल्हा असेल असा आशावाद फडणवीसांनी बोलून दाखवलाय. पालकमंत्री कुणीही झालं तरी गडचिरोलीला अच्छे दिन येतील हीच आशा. Bureau report, ABP Majha.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.